श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ सकाळ. कसे आहात? मजेत ना? मीही मजेत. मित्रांनो, म्हणतात ना की जशाच तसे वागावे माणसाने, कारण समोरचा जोपर्यंत दुखावला जात नाही तोपर्यंत त्याला दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव होत नाही. परंतु माझे मिस्टर असेच आहेत, त्यांचा स्वभावच खूप चांगला आहे, त्यामुळे त्यांना जशाच तसे वागायला जमतच नाही. कोणी त्यांना कितीही हर्ट केलं, कितीही दुखवलं तरी ते जाऊन त्यांची सेव म्हणजे त्यांचं सर्व विसरून जातात आणि पुन्हा त्याच्या मदतीला जातात. पण समोरचा व्यक्ती हे कधीच लक्षात ठेवत नाही. त्यामुळे माझी थोडीफार मिस्टरांविषयी चिडचिड होते, परंतु काय करावं, त्यांचा स्वभावच असा आहे. श्री स्वामी समर्थ.